नमस्कार मित्रांनो, आत्ता दूध व्यवसायामध्ये बार्लीविषयी इंस्टाग्रामवरती खूप फेकगिरी चालली, म्हणजे खोट्या अफवा कशा प्रकारे फसवल्या जातात व्हिडिओमध्ये बघणार आहे की बार्लीचा वापर करायचा की नाही. आता हे काय होतं की मोठमोठ्या ज्या कंपन्या आहेत की मार्केटमध्ये आत्ता नवीन कंपन्या येतात की एखाद्या प्रोडक्टला टार्गेट करायचं आणि त्याच्या नावाखाली आपला प्रोडक्ट विकायचा शेतकऱ्याला, अशा प्रकारची फसवेगिरी आत्ता मार्केटमध्ये चालली. आणि यामुळे काय होतं की आपला शेतकरी त्या प्रोडक्टला बळी पडतोय. तर काय होतं की प्रोडक्टची ॲडव्हर्टायझिंग करण्यासाठी एखाद्या प्रोडक्टचं दोष सांगायचं, म्हणजे काय सांगायचं आता ती त्यामध्ये ती बार्ली, कारण तुम्ही गोळी पेंडीचं तर सांगू शकत नाही किंवा मका भरडा सांगू शकत नाही. मग त्या आता काय आपण सांगू शकतो की बार्ली आम्ही गोठ्यावरती वापरली आणि गोठ्यावरती वापरल्यानंतर आमच्या गाई खराब झाल्या किंवा गोठा विकायला काढला, त्याचप्रकारे गाई हिटवर येत नाही, असे बरेचसे साईड इफेक्ट गोठ्यावरती सांगायचे आणि परत सांगायचं की आम्ही परत ह्या कंपनीचा प्रोडक्ट वापरायला सुरुवात केली आणि सुरुवात केल्यापासून आपल्या गाई परत रिकव्हरी झाल्या, दूध पण व्यवस्थित द्यायला लागल्या आणि तब्येत पण चांगली झाली आणि हिटवरसुद्धा आल्या, गाभणसुद्धा राहिल्या. ही अशा प्रकारची फेकगिरी आता काय झाली की त्या प्रोडक्टचं परिणाम सांगायचं, एखाद्या प्रोडक्टचं बार्लीचं परिणाम सांगायचं, साईड इफेक्ट सांगायचं आणि परत आपण काय केलं की आपण XYZ कंपनीचा प्रोडक्ट वापरायला लागलो आणि परत आपली गाई व्यवस्थितपणे झाला, आपला गोठा व्यवस्थितपणे सुरळीत लागला, रांकेला लागला. अशा प्रकारची फेकगिरी आता इंस्टाग्रामवरती बऱ्याचशा व्हिडिओमधून आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्हाला सांगतो की बार्लीविषयी मी ह्या आधीसुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत आणि मी स्वतः गोठ्यावरती बार्लीचा वापर केला आहे. बार्लीचं साईड इफेक्ट काहीच होत नाहीत मित्रांनो, काहीसुद्धा साईड इफेक्ट होत नाहीत. मी बार्ली वापरून 1.5 महिन्यात गाई हिटवर आणल्या आणि गाभणसुद्धा करून दाखवलेले आहेत. त्याच्यामुळं मित्रांनो, बार्लीविषयी जर तुमच्या डोक्यात जर प्रश्न असेल ना की गाय हिटवर येत नाही, त्या गाई खराब होत्यात, गोटा विकायला काढावा लागतो, हे सगळं फेकगिरी आहे. तुम्हाला जर वापरायची असेल ना तर मित्रांनो बिनधास्तपणे वापरा. फक्त एक गोष्ट करायची, बार्ली वापरताना एक लिमिटमध्ये वापरायची, की स्वस्त भेटते मार्केटमध्ये म्हणून किती पण बार्ली वापरायची नाही. साधारणतः 1-2 किलोच्या वर बार्ली एका टायमिंगला वापरायची नाही. सकाळी 2 किलो आणि संध्याकाळी 2 किलो बार्ली वापरायची. त्याबरोबर गोळी पेंड वापरू शकता तुम्ही, गोळी पेंड द्यायची आणि मिनरल मिक्सचर पावडर आणि कॅल्शियम हे बार्लीबरोबर द्यायचं मित्रांनो. तुमच्या गायींना कोणताच साईड इफेक्ट होत नाही मित्रांनो. तुम्ही बिनधास्तपणे बार्ली वापरू शकता. की आत्ता काय झालं की इंस्टाग्रामवरती बरेच मित्रांनो फेक व्हिडिओ असे बनवले जातात की त्यांचा स्वतःचा गोठासुद्धा नसतो, एखाद्या गोठ्यावरती जायचं, व्हिडिओ काढायचा आणि सांगायचं की आमचं प्रॉडक्ट वापरल्यानं आता गाई गोठं किंवा व्यवस्थितपणे सुधारायला लागलेत. असं व्हिडिओ ॲडव्हर्टायझिंग करण्यासाठी आता अशा व्हिडिओ बनवले जातात मित्रांनो. त्यासाठी तुम्हीसुद्धा अशा व्हिडिओच्या नादी लागू नका किंवा अशा प्रोडक्टच्या नादी लागू नका. आपला दूध व्यवसाय व्यवस्थितपणे मित्रांनो चालला पाहिजे, यावर आपण लक्ष दिलं पाहिजे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.